नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पोह्याचा चिवडा जो आहे तो कशा पद्धतीने बनवायचा आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जसं की आपल्याला नाश्त्यासाठी पोह्याचा जर कंटाळा आला असेल तर आपण अशा पद्धतीने पण पोह्याचा चिवडा जो आहे तो बनवून खाऊ शकतो. अगदी लहान मुलांना लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत हा चिवडा जो आहे तो खूप आवडतो. तर ब चला आपण ह्या पद्धतीने चिवडा जो आहे तो बनवून बघू. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अजून कुठले नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला आवडतील तेही कमेंट्समध्ये कळवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता हे बघा, पोहे घेतलेले आहे आपण, अर्धा किलो पोहे घेतलेले आहे. आता पोहे व्यवस्थित चाळून घ्यायचे. स्वच्छ चाळून घेतल्यानंतर कढई ठेवली आपण गरम करण्यासाठी आणि त्यामध्ये आपण हे पोहे घालून घ्यायचे. आता पोहे व्यवस्थित चांगले कड कुरकुरीत भाजून घ्यायचे. आता हे बघा, पोहे भाजले की नाही हे पण आपण चेक करणार आहोत. पहिले पहिले काय करायचं, एकदम कमी गॅसवर आपल्याला हे पोहे भाजून घ्यायचे. आता हे बघा, पोह्याचा असा तुकडा जर पडला तर समजून जायचं आपले पोहे जे आहे ते एकदम व्यवस्थित भाजलेले आहेत. आपण थोडंसं हलकंसं मीठ घातलेलं होतं आणि हे पोहे आपण व्यवस्थित भाजून घेतले. आता ते एका ताटलीमध्ये आपल्याला काढून घ्यायचे. कढई ठेवली आपण गरम करण्यासाठी, त्यामध्ये तेल घालून घ्यायचे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये आपण हे पातळ खोबरं तुम्ही किसून पण टाकू शकता किंवा याचे काप केलेले आहे. आता याचे काप जे केले आहे हे पण आपण याला चांगले तळून घ्यायचेत आणि ते पण एका जे पोहे आपण भाजलेले होते त्यामध्ये काढून घ्यायचे. आता शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाण्याचा पण हलकासा कलर बदलेपर्यंत आपल्याला हे चांगले व्यवस्थित तळून घ्यायचे. आता हे तळल्यानंतर हे पण आपण ह्या पोह्यांमध्ये काढून घेणार आहोत. हे बघा, आता हे जे तेल उरलेलं होतं त्यामध्ये आपण मोहरी घालून घ्यायची, थोड्याशा हिरव्या मिरच्या घालायच्या. तुम्हाला हिरव्या मिरच्या आवड तिखट खूप वाटत असेल तर तुम्ही या इथे ला लाल तिखट पण वापरू शकता. आता कढीपत्ता घातलेला आहे, साखर घालून घ्यायची दोन चमचे, मीठ घालून घ्यायचं आणि हळद घालायची. आता इथे तुम्हाला हिरव्या मिरच्याच्या ऐवजी किंवा काही हिरव्या मिरच्या आणि काही लाल तिखट घातलं तरीही चालतं. आता हा भाजलेला जो चिवडा होता, भाजलेला जे पोहे होते ते यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आणि व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचे. कमी गॅसवर आपल्याला थोड्या वेळ हे एक पाच सात मिनटं आपल्याला चांगले व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि भाज व्यवस्थित परतून घ्यायचे. आता हे बघा, अशा पद्धतीने आपण हे सगळं व्यवस्थित परतून घेऊन एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.